दिवसात प्रस्ताव पाठवावे.
तेजस बंटीदादा म्हसकर यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू समारंभामध्ये आपण आलेलो आहोत.
5 कोटी रुपये या 8 ते 10 दिवसामध्येच त्याला ताबडतोब या वार्डासाठी देण्याचा माझा निर्णय करतो.
बदलापूर वेस्टला मांजर्ली परिसरामध्ये दीपाली पार्कमध्ये आपण आहोत.
त्यांनी सुचवावी ती कामं त्या ठिकाणी त्याला दिली जातील. तातडीने त्यांनी ते प्रस्ताव तयार करावेत आणि चांगल्या प्रकारचा विचार करावा. माझ्या सगळ्या भगिनी आहेत, तुमच्या समोर सगळ्यात सध्या महत्वाचा प्रश्न आहे पाण्याच्या टंचाईचा. मला माहिती आहे की तुम्ही सगळ्यांना अडचणीचा हा मुद्दा आहे. साधारण 1 ते 1.5 महिना जाईल आपल्याकडचा जलकुंभ होण्यासाठी. फेब्रुवारी एंड पर्यंत तो व्हावा असा माझा प्रयत्न आहे. आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करतोय. तो झाला तर तुम्हाला बराचसा दिलासा मिळेल. आणि त्याबरोबर दुसरी योजना सुद्धा आपली मार्गी लागलेली आहे, तिचंही आपण टेंडर काढतोय. कुठल्याही परिस्थितीत माझ्या भगिनींना पाण्यासाठी वन वन फिरायला लागणार नाही आणि सोसायटीना लागणारे टँकर हे थांबवणं हे आमचं स्वप्न आहे. मनापासून निश्चित तुम्हाला मी ते विश्वास देतो, कारण आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित आहात. तुमच्या सगळ्या भावना त्या महत्वाच्या आहेत. तेजसला दुसरंही सांगितलंय की बाजू रस्ता बाहेर त्या बाजूला जायला फक्त हेरंब पार्क तोही रस्ता त्या ठिकाणी आपण देण्याचा त्याला मान्य केलेला आहे. त्याच्या मनामध्ये असेल ते प्रश्न त्यांनी मांडावे. नगरसेवक नसताना ती कामं तुम्हाला करून देणार आणि निश्चितपणे तुम्ही केलेल्या या प्रेमाचं प्रतीक तुमच्या समोर उभं आहे. भविष्यामध्ये नगरसेवक होईलच, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही, पण आशीर्वाद तुमचा कायम असावा. त्या आशीर्वादामध्ये माझ्यासारख्याचा पण आशीर्वाद राहील. दोघं उभा आहेत त्यांना मी मनापासून शुभेच्छा देईल. आपण खूप उत्साहाने येत आहात. तुम्हाला मी जे आल्यापासून पाहतो तुमचे खेळ सुरू आहेत एवढ्या आनंदामध्ये, आणि त्यातल्या त्यात सूत्रसंचालन आमचा करणारा विवेक हा पहिल्यापासून माझ्याशी जोडलेला आणि तो तुम्हाला एवढा आनंद देईल की मला वाटतं हळदी कुंकू हे आपलं भाग्याचं लक्षण आहे आणि हे सौभाग्य हे खऱ्या अर्थाने तुम्ही टिकवण्यासाठी खास करून तुम्ही कुंकवासाठी एवढा चांगला विचार करून एकत्र येता. मनापासून माझ्या सगळ्या भगिनींचं मी अभिनंदन करतो, तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि या दोघा उभयताना आशीर्वाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, thank you very much. जरा जोरदार टाळ्या वाजवूया आपण आमदार साहेबांसाठी. साहेब, आपलं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन. बघा, मी सगळ्यांना एक सूचित करतो, फक्त साहेबांनी आत्ताच उद्गार काढले की बंटीने मागणी करावी, मी 5 कोटी रुपयाचा निधी देतो. करण्यासारखी गोष्ट आहे.
आणि इथे सुरू आहे.
एखादा नगरसेवक जेवढं काही काम 5 वर्षात करतो, एवढं काम बंटीनं फक्त 6 महिन्यात करून दाखवलंय.
तुम्ही येऊ शकता या खेळाचा आनंद घेण्यासाठी. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आहोत. आता दीपाली पार्क शाश्वत परिसरामध्ये आपण आहोत.
त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि बंटी, तू नगरसेवक हो, इथल्या लोकांचे प्रश्न सोडव. आमदार साहेब तुझ्या बंटी पाठीशी खंबीर.
सोबत आहे, एक वडिलांची माया आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवूया आपण, घाबरण्याची काही चिंता नाही. येथील जनता खूप प्रेम करते बंटीवरती. साहेब आल्यानंतर खूप लोकांना मी चर्चा केली, विचारलं, मी आराखडा घेतला की इथल्या फक्त पैसे संपवतो की खरंच काम करतो, पण खरंच काम करतोय त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण.
प्रतिक्रिया घेऊया.
मी विनंती करतो साहेबांना, साहेब आपण बसून घ्या, विराजमान व्हा.
प्रतिक्रिया घेऊया.
बाईट दादा, 2 मिनिटं फक्त बाईट चालू आहे. शेवटचा टर्न बाकी आहे खेळायचा.
त्यांनी बघितलं नाही, मी तोपर्यंत प्रतिक्रिया घेते. हा, यांच्या घेऊया. कसं वाटतंय पैठणीचा खेळ खेळून?
खूप छान वाटतोय. आम्ही आल्यापासून खूप कार्यक्रम छान वाटतोय, मजा येते.
किती गेम खेळलात?
हा, आम्ही स्टार्टपासूनच आहे, आता आम्ही लास्ट आहोत.
आता शेवटचा गेम चालू आहे.
हो,
काय वाटतं कोण विनर होणार?
माहीत नाही आता जो होईल ते.
काय नाव तुमचं?
निधी इंदुलकर.
खेळ कसे आहेत? खेळ कसे वाटतायत?
खेळ खूप छान वाटलेले आहेत आणि स्टार्ट टू एंड पासून हाच खेळ चालू आहे.
कसं वाटलं? विवेक सर मस्त हसवतायत.
खूप विवेक सरांचा आम्ही हा दुसरा कार्यक्रम अटेंड केलेला आहे. एक हेंद्रेवाडामध्ये केलेला आणि हो आता हा, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं. पहिला गेम त्यांनी खेळला तेव्हा आम्हाला कळला, त्यामुळे आम्ही पुढेपर्यंत खेळलो.
मॅडम छान, thank you.
Thank you.
ए थांबा, कशात काय कसा वाटला कार्यक्रम?
मी ठीक आहे, मस्त मजेत, एकदम छान, मस्त.
तर डॉक्टर रुपाली मॅडम आपल्याला मिळालेले आहेत, भेटलेले आहेत तिथे, त्यांच्याशी बोलूया आपण.
Okay,
काय प्रतिक्रिया द्याल? छान दिसतायत आज.
thank you very much. तुम्ही पण छान दिसताय.
छान, thank you.
नाही, खूपच छान प्रोग्राम आहे. इथेच माझं हॉस्पिटल आहे आणि इथे बंटीदादा नेहमी काही ना काही वेगळ्या प्रकारे असे चांगले उपक्रम देतात की चांगल्या इथल्या स्थानिक महिलांसाठी त्यांच्यामध्ये मिळून काम करणं हे त्यांच्याकडे एक युनिक गोष्ट आहे आणि ती मला फार छान वाटते.
बरोबर,
म्हणून मी माझ्या वेळात वेळ काढून इथे येऊन त्यांना शुभेच्छा द्यायचा आणि इथे सहभागी व्हायचा प्रयत्न करते.
thank you, thank you so much doctor Rupali ma'am.
Thank you.
अजून काही इथे ज्या आपल्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा साधूया. मॅम आहेत तिथे. कसं वाटतंय खेळ खेळून?
मस्त, मजेत मजेत.
मस्त वाटतंय. काय शेवटचा गेम चालू आहे आता, काय वाटतं कोण जिंकणार?
हो, शेवटचा.
आपणच जिंकणार. छान. इथे पण आहेत का, यांच्याशी बोलूया आपण. काय नाव आपलं?
रोहिणी गोडांबे.
कसं वाटतंय गेम खेळून?
छान वाटतं.
छान वाटतंय, मजा येते.
हो, मजा येते.
विवेक सर कसे हसवतायत का खूप?
हो, हसवतायत ना, मध्ये मध्ये हसवतायत.
बंटी दादांना कसं धन्यवाद कराल?
हा,
बंटी दादांना कसं धन्यवाद कराल?
त्यांना धन्यवाद करेल की कुठली मदत लागेल तर ते करतात. कुठल्या सणाला वगैरे गिफ्ट वगैरे देतात. तसंच नवरात्र उत्सव असेल, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतात.
आनंद होतोय आज. छान. का अर्ध्या उभ्या आहेत? गेमचा भाग आहे का? उभे आहात, अर्ध्या बसलेले आहेत.
हा हा, गेमचा भाग आहे.
चालेल, छान. तर अजून काही आपण प्रतिक्रिया घेऊया. इथे ज्या महिला बसल्या त्यांच्याशी आपण संवाद साधूया. खरं तर त्यांना कसं वाटतंय ते बघूया. इथे काही आहेत मैत्रिणी, त्यांच्याशी आपण बोलूया.
नमस्कार, झाला गप्पा? कसा वाटतोय कार्यक्रम?
छान वाटतोय, मस्त वाटतोय. इतक्या खूप दिवसांनी एन्जॉय करायला मिळते, अजून काय हवं मला?
तर कुठून आहात आपण? जवळपासच राहतात.
बदलापूरच, बदलापूर.
तुम्ही खेळलात का एखादा गेम खेळलात का?
हो.
कोणता गेम खेळलात? जिंकलात का?
नाही, आमच्यापैकी विनर ह्या जिंकल्या, पण आम्ही ग्रुपने खेळलो.
काय काय जिंकलात आपण?
हे पासिंग बॉलचं.
पासिंग बॉल.
मजा आली खूप, खूप जास्त.
मजा आली, खूप छान. धन्यवाद करूया बंटी दादांना.
येस, खूप thank you so much Bunty दादा.
धन्यवाद. तर मस्तपैकी एन्जॉय चालू आहे इथे, खूप खूप धमाल चालू आहे. तुम्ही या कार्यक्रम बघण्यासाठी अजून काही महिलांच्या प्रतिक्रिया घेऊया आपण इथे. इथे बघूया आपण, यांच्याशी बोलूया. छान छान दिसतायत आज सगळ्या मस्त. काय बोलाल, कसं वाटतंय?
2 मिनिटं शांत राहा सगळ्यांनी.
छान वाटतंय. छान वाटतंय, छान मस्त. तर तुम्ही या कार्यक्रमाचा आनंद घ्या. आपण बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलो आहोत. या तर बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आलेलो आहोत आता आणि दीपाली पार्क शाश्वतचा हा परिसर आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. महिलांना कुठेतरी इथे छान असा खेळ खेळण्यात येत आहे, त्यांचा खेळ खेळण्यात येत आहे आणि अक्षरशः ज्यांनी आज महिलांच्या चेहऱ्यावरती हसू आणलेला आहे, हसवत आहे अक्षरशः महिलांना, त्यांच्याशी आपण बोलूया. विवेक सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, तुमचं मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही इथे खूप वेळात वेळ काढून आलात, thank you.
धन्यवाद.
बदलापूरमध्ये खूप छान वाटतंय खरं तर, प्रसन्न वातावरण आहे. पहिल्यांदा म्हणजे हळदी कुंकू समारंभ मला तर वाटतं बदलापूरमधला हा पहिला सोहळा दिसतोय मला संक्रांतीनंतर. आमच्या डोंबिवलीमध्ये खूप सारे इव्हेंट झालेले आहेत आणि माझा हा 41वा इव्हेंट आहे या डिसेंबरच्या 24 तारखे 11 तारखेपासून आणि आता येणाऱ्या काळामध्ये अनेक कार्यक्रम असतील. बदलापूरमध्ये विशेषत्वानं लोकांनी ज्या प्रकारे खेळ पैठणीला प्रतिसाद दिला हे अपेक्षित नव्हतं मला की एवढा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात असेल. मला असं वाटलं की येतील थोड्याफार महिला, 400-500 महिला, पण जवळपास इथे 3,000 ते 3,500 महिलांनी प्रतिसाद नोंदवला आहे.
छान,
त्याच्यानंतर अनेक महिलांनी पैठणी घातली आहे, साडी, नऊवारी, त्याच्यानंतर नथनी, 16 शृंगार करून महिला इथे आल्यात हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये आणि खेळ पैठणी आहे.
क्या बात आहे.
ही संधी मला मिळते आणि तेजस म्हसकर, हेमांगी म्हसकर, किसनजी कथोरे आमदार या लोकांनी मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा देखील आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. खूप छान. तर हा कार्यक्रम तुम्ही लाईव्ह बघा, आपले बदलापूरवरतीही बघा.
Yes, ready?
बघत राहा आपले बदलापूर सोपनाचं.
दीदी यांना बाजूला करा सगळ्यांना.
एक शेवटचा गेम आपण नक्कीच कव्हर करूया.
हे बाबू पीछे. ताई तुमची लेकरं सांभाळा. हे बघा, हे अरे यार, हे पप्पावर गेले आज.
नाही.
कसा? चल साथ में करेंगे, चल. एक त्याला पकडा, 1 2 3 स्टार्ट. म्युझिक दादा. दादा 2 मिनिट फक्त, दादा 1 मिनिट फक्त. हा दादा 1 मिनिट थांबवा तिथं. 1 मिनिट फक्त. दादा तू वाजवले. तेजस त्यांना थांबव. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, वेळ संपली. स्टॉप.
तर खूप छान असा रंगत आहे हा कार्यक्रम, तुम्हीही नक्कीच बघा.
झालं. घे. हो हो. किती आहेत ताई? 6. किती आहेत? 4. किती आहेत? 8. 8 कोणाकडे आहेत?
कोण होणार पैठणीचा विजेता?
8. किती आहेत? 8 आहेत.
सर सर बाईट देणार, बाईट देणार.
किती आहेत? तुम्ही आऊट झाले तर स्टॉप बोलल्यानंतर घेतला. 1 1 2.
वर बोला ना, बोला बोला, कसं वाटतंय?
ताई नावं द्या. आमदार साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. आमदार किसनजी कथोरे साहेब.
हा ठीक आहे, चालेल, डन, ओके.
हे डब्बे जमा करा, चला डब्बे जमा करा, सगळे चेंडू जमा करा.
हा कार्यक्रमामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हसू आलेला आहे. आपण आता आमदार कथोरे साहेबांसोबत बोलणार आहोत.
हे नावं किती दिली आहेत आर्या?
दोनच मिनिटं.
आर्या किती नावं आली आहेत आपल्याकडे?
नमस्कार सर, काय बोलाल आजच्या या क्षणाला?
हा 18.
तेजस म्हसकर यांनी दोन्ही उभयंतांनी एक खूप चांगलं कार्यक्रमाचं नियोजन केलंय आणि त्याच्या प्रेमाखातर एवढ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या आहेत.
ओके.
खरं म्हणजे कुठल्याही पदावर नसलेला कार्यकर्ता ज्या वेळेला असं जनतेमध्ये प्रेम कमवतोय त्याच्यामध्ये निश्चितपणे काहीतरी शक्ती आहे आणि आशीर्वाद आहे.
ताई श्रीराम जय राम जय जय. ताई तुमचा आवाज.
तो आशीर्वाद आज त्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने तेजस म्हसकरला आणि त्याच्या मिसेसला मिळाला.
श्रीराम जय राम जय जय राम. आवाज. श्रीराम जय राम जय जय राम.
खूप छान, धन्यवाद सर. काय बोलाल, जनतेचा एवढा प्रतिसाद मिळतो आहे.
ताई टाळ्या वाजल्या पाहिजेत सोबत.
खूप खूप शुभेच्छा देणार सर्व महिलांना.
श्रीराम जय राम जय जय राम.
तर शेवटचा कार्यक्रम आपण आता शेवटचं जे आहे ते कव्हर करत आहोत.
थांबा एक मिनिट, फोटो काढायचा आहे मला साहेब, एक फोटो काढायचा. एक फोटो काढू बाबा.
व्हिडिओमध्ये शेवटचा जो गेम आहे तो कव्हर करत आहोत.
लय भारी माणूस बाबा आमदार साहेब, म्हणजे तुम्ही या कधी या, एनी टाइम या, तुमच्यासाठी दारं उघडी आहेत असं सांगणारा नेता आपल्याकडे आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवूया आपण.
बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. खरं तर खूप छान असा हा कार्यक्रम आज इथे रंगत आहे आणि तुम्हीही बघा, तुम्हालाही आवडेल.
ताई सगळ्यांनी टाळ्या का? ताई हात वरती. श्रीराम जय राम जय जय राम.
मॅम हाय, बाईट द्या.
परत टप्पा एक बाकी आहे. हो ताई, एक मिनिट बाजूला. परत टप्पे घे. ताई जे पहिलं केलेले आहेत ना त्यांचं आता नवीन गेम आत्ता घेतो, त्याच्यामुळे.
तर श्रीमती हेमांगी तेजस म्हसकर मॅम आपल्यासोबत आहेत.
हा हा भाभी आने के लिए अभी ट्रेन पकड़ेंगे आप या रिक्शे से आएंगे?
तर मॅमशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर काय बोलाल, एवढा क्राऊड आहे आपल्या तेजस बंटीदादा म्हस्करवरती, एवढी जनता प्रेम करते, कसं वाटतंय आज?
अरे जल्दी आओ फटाफट, चप्पल बाहर निकालो, ये ना प्रतीक रहेगा इथे. चल पटकन शेवटचा गेम आपला, त्याच्यानंतर फायनलचा गेम.
खरंच म्हणजे हे प्रेम बघून मला तसं खूप प्रसन्न बट एक्सप्रेस नाही करू शकत अशी फिलिंग आहे ही.
एक गेम आपण लास्टचा घेणार आहोत. हो या, ज्यांना खेळायचं ते आतमध्ये येतील. 2 मिनिटं थांबा,
खूप खूपच छान वाटतंय. म्हणजे एवढं प्रेम आणि एवढा आदर मला पहिल्यांदाच मिळत आहे, <laughs> ते पण माझ्या पार्टनरमुळे, मिस्टरांमुळे.
मी परत एकदा सगळ्यांना खेळवणार आहे. ताई 1 2 3 4 5 6 7. एक मिनिट, तुम्ही कसं आले बाबा?
त्यांच्याबद्दल तर मला खूप म्हणजे असं खूप प्राऊडनेस आहे माझ्या मनात त्यांच्याबद्दल आणि खूप आदर आहे, रिस्पेक्ट आहे.
ताई बसा ना तिकडे, मध्ये नका येऊ, त्यांचा ग्रुप आहे, त्यांच्यामध्ये बसा फटाफट. हो ताई इकडे या, भाभी, हो व्हाईट ड्रेस इकडे,
छान वाटतंय.
खूप छान.
इथे इथे इथे
धन्यवाद, thank you so much ma'am. अजून मॅम आहे तिथे, आपण त्यांच्याशी बोलूया.
इथे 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 इथे.
रुचिता घोरपडे मॅम सुद्धा आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण.
इकडे.
मॅम बाय.
हा, 1 2 3 4.
तर हळदी कुंकू म्हटलं तर महिलांची भरपूर जास्त प्रमाणात गर्दी असते. शेवटचा गेम एकदा कव्हर करूया आपण.
बोलू नका, खेळा, बोलू नका. Thank you. बोलू नका. 6, 5, 4, 3, 2, 1, stop. Thank you. किती आहे तुमच्याकडे? 6. तुमच्याकडे किती आहे ताई? 7. तुमच्याकडे किती आहे? 7. तुमच्याकडे ताई तुम्ही नाव द्या एकटंच फक्त 7 मध्ये. ठीक आहे, 7 चेंडू त्यांच्याकडे. Thank you.
कोण होणार पैठणीचा विजेता?
बाकी सगळ्यांनी बसून जा.
तर खूप छान हा कार्यक्रम रंगलेला आहे.
भाभी आपके पास कितना था? हाँ, 7 वाले का नाव बोलो. आपने पहले टर्न में दो उठाया था. तीन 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 तीन.
तर रुचिरा घोरपडे मॅम आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
अरे भाभी ये कैसे जीतेंगे क्या सुना
खरं तर आज महिलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे. मॅम, आज महिलांच्या चेहऱ्यावर खूपच आनंद आहे, काय बोलाल, आज कसं वाटतंय?
नहीं दीदी, आपने दो उठाया पहली बार.
आज म्हणजे बंटी दादांनी जे आयोजन केलेलं आहे एवढं भव्य दिव्य लाडक्या बहिणींसाठी, खूप सुंदर प्रकारे आयोजन पण आहे आणि जागा इतकी सुंदर मिळाली आहे, त्याच्या प्रभागामध्ये इतकी सुंदर जागा आहे, त्याच्यामुळे त्यांना आयोजन करायला पण खूप सोपं पडलं.
नहीं, मैं झूठ बोल रहा हूँ पब्लिक में. त्यांना असं होतं, ही आता लक्षच नाही भाई, सीसीटीव्ही येते रोज करतोय मी. भाभी आपका नाम क्या है? नहीं नो.
आणि बहिणींचं बंटी दादावरचं प्रेम जे आहे ते आज तिथे उपस्थित राहून सगळ्या बहिणींनी दाखवलेलं आहे आणि उत्साह तर प्रत्येकामधनं असा उसळतोय, इतकं छान वाटतंय.
अरे आपका नाम बताओ. सुप्रिया, पूरा सुप्रिया सोनी. कहाँ से हो? मुंबई से. युपी दुबईला गेला का काय तिकडं?
आणि खरंच म्हणजे आयोजन आणि नियोजन खूप मस्त आहे.
शिफ्ट झाला का तुम्ही तिकडं?
खूप छान. काय बोलाल, कसं वाटतंय आज?
एक आपल्या मला कसं झाला ए जोक शपथ.
नाही, वॉर्ड नंबर 2 चे नगरसेवक अजून झाले नाहीत तरी एवढा प्रतिसाद त्यांना आहे.
भाभी आपका क्या पुणे सिंदूर. हा, आता
नगरसेवक म्हणून झाल्यावर काय आहे की नाही मग?
अगदी बरोबर बोललात, जनतेच्या मनातलं बोललेले आहात.
तुम्ही कोण
आणि बंटीदादाचे नियोजन खूप छान असतं, त्यामुळे गर्दी जरी असली तरी पण काही अनुचित प्रकार घडत नाही कधीच काही.
महिला आहेत? मी कधी बोललो तुम्हाला जादूगर शक्ती म्हणून? अर्धा पाहिजे. ओके, ए कसे झाले नाही असं
त्यामुळे.
तर तुम्ही हा कार्यक्रम आपले बदलापूरवरती लाईव्ह बघू शकता.
सगळ्या जेवढ्या ताई आहेत, नवीन ताई ज्या खेळल्या नव्हत्या त्या सगळ्यामध्ये येतो.
धन्यवाद. Thank you so much.
ज्या खेळल्या नाही, एक मिनिट, ज्या खेळल्या असतील त्यांनी यायचं नाही, पहिला मी नंतर मला माहिती आहे कोण कोण खेळलंय.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
ताई मध्ये उभे राहा सगळ्यांनी. ए बाबू उठा.
त्याचबरोबर लकी ड्रॉचं सुद्धा इथे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि खेळ संपल्यावरती लकी ड्रॉ सुद्धा इथे अनाऊन्स करण्यात येणार आहे.
चला ताई, सर्कल करायचंय, सर्कल सर्कल करायचं आहे.
तर कशा आहेत तुमच्या प्रतिक्रिया ते सुद्धा नक्की सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह.
चला
महिलांमध्ये कुठेतरी एक वेगळा जोश आहे, वेगळाच आनंद इथे आपल्याला दिसतो आहे.
ताई, सर्कल करायचंय, मागे जा, मागे सरका. ओके ओके ताई, सगळ्या ताई उभ्या राहा, सगळ्या ज्यांना खेळायचं आहे त्या सगळ्या या मध्ये, जेवढ्या खेळायच्या त्या सगळ्या या, ज्या खेळायच्या त्यांना, ज्यांना खेळायचं त्यांनी खेल के जिनका नाम लिखा है, कितने लोग हैं यहाँ पे? जे लोक खेळले आता जिंकले त्यांनी नावं दिले. किती लोक क्यों खेल रहे हो? बाहर निकलो. अरे जीते हो ना आप फाइनल के लिए, तो अभी क्यों खेल रहे हो? बाहर निकलो. ताई तुमच्यापैकी कोणी नाव दिलं असेल तर खेळू नका. ज्यांनी नाव दिलंय त्यांनी खेळायचं नाही. जे आउट झालेले, जो आउट हुए हैं पहले के गेम में, वो फिर खेलेंगे.
खूप छान असा हा कार्यक्रम रंगत आहे
अभी नहीं खेल रहे हो आप.
खेळ पैठणीचा.
हाँ, आपको जगह दे रहा हूं. नाम जिसने लिखा नहीं, जिसने नाम लिखा नहीं वो ही खेलेंगे. ज्यांचं नाव आहे ते खेळणार नाही. ओके ताई, हा ताई, जे बसलेल्या ताई त्यांना उठवा सगळ्यांना.
तर हा जो प्रतिसाद मिळतो आहे,
ओ ताई, तुम्ही खेळत नाही का? हाँ, जो बैठे हुए आपके साथ जो बैठे हुए सब लोग जो बैठे हैं खेल नहीं रहे क्या?
तर हा जो प्रतिसाद मिळतो आहे तो खूप छान आहे. जनतेचा त्यांच्यावर असल्यावरती जो विश्वास आहे, जो प्रेम आहे ते आपल्याला इथे दिसतंय.
ओके ओ ताई, जे बसलेल्या ताई आहेत त्यांना सर अश्विनी, तुम्ही तिथे काय करताय?
तर मॅम आपल्या सोबत आहे, आपण त्यांना विचारूया की त्यांना आज कसं वाटतंय.
मी आवाज देतोय कधीपासून.
नमस्कार मॅम,
ज्या बसलेल्या ताई आहेत, ज्या आऊट झालेल्या आहेत, ताई तुम्ही आऊट झालेले आहेत का?
खूप खूप छान वाटतंय. मी बदलापूरमध्ये मागच्या 10 वर्षापासून राहते. माझं नाव प्रिया हांडे.
नाही, खेळत नाही का?
भूमिदर्शन सोसायटीमध्ये राहायची मी.
नका खेळू. हो तिकडे अश्विनी जा पटकन मागे लागतं, पटकन जा पटकन, सगळ्या शेवटी जा लवकर.
आणि दादांचं काम म्हणजे कमी बोलतात आणि काम मोठं असतं दादांचं.
त्या सगळ्या बसल्या सगळ्यांना उठव.
स्त्रियांसाठी रिस्पेक्ट, वुमेन एम्पॉवरमेंट म्हणा, दादा कायम आम्हाला कधी पण 24 तासात कुठल्याही तासाला त्यांना कॉल करा, ते त्यांचे व्हॉलेंटियर्स अगदी धावत येतात.
ज्यांना खेळायचं असेल त्यांनी आतमध्ये या, बाकीच्यांनी बाहेर जा. सगळ्या उठवा सगळ्या. हो, इकडे सेल्फी चालू.
आम्हाला बऱ्याच लोकांना परप्रांतीय जसे आलेले आहेत, बांगलादेशीज आहेत किंवा या इतर महिला आहेत तर त्यांना बऱ्याच वेळेला डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसतात.
इथं आज निघतोय. एक मिनिट ताई, थोडस या असे असे बाजूला व्हा, मला रस्ता दाखवा जरा. ताई थोडेसे बाजूला व्हा, सरका इकडे. दीदी सरका, हो राहा ना तिकडे, सरका.
आजकाल डॉक्युमेंट्स व्यवस्थित नसले तर त्यांना सुविधा मिळत नाही.
हो दीदी सरका आतमध्ये.
तर he make sure की त्यांना हे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर असावे.
एक मिनिट अश्विनी,
आणि बायकांसाठी पण आज तुम्ही बघताय की एवढी लोक जमलेली आहेत, हे त्यांचं स्ट्रेंथ आहे.
ए उठा ना सगळ्यांनी, तुमचा थांब थांबवलं, उठा ना सगळ्यांनी.
त्यांच्या एका व्हॉइसमुळे आम्ही आमची फॅमिली वगैरे सगळे सोडून आलेलो आहे.
ताई उठा सगळ्यांनी, तुम्हाला खेळायचं नाही नका खेळू, उठा. खेळायचं नाही हो मग बसलात कशाला?
त्यामुळे दादा जसे पॅन कार्ड, आधार कार्ड, कोविडच्या टायमाला अक्षरशः एकमेकांना कोणी बघत नव्हतं, तेव्हा बराच हेल्प केलं दादांनी सगळ्यांना.
मी 10 वेळा बोलतोय, आऊट झाले सगळं खेळा, आऊट झालेले सगळे खेळा शकता, नसं खेळायचं उठा बाहेर थांबा प्लीज.
रोड असो, लाईट असो, रस्ता असो, इव्हन गल्लीतला जर कुत्रा खड्ड्यात पडला तरी आम्ही दादांना आवाज देतो, दादा तुमची मुलं पाठवा.
ताई उठा सगळ्यांनी, ही जागा मोकळी झाली पाहिजे. सगळ्या लहान पोरांनी बाहेर निघा पटकन.
So he so humble and so dedicated.
ताई लक्षात ठेवा, मी आता एक खेळ खेळतोय,
असा एक ह्युमॅनिटीचा व्यक्ती प्रत्येक वॉर्डात असला तर इंडिया नक्कीच सुधरेल एक दिवस.
याच्यातून 12 टीम तयार होणार आहे. लक्षात ठेवा, 12 टीम.
अशा करते. Thank you.
धन्यवाद मॅम.
तुम्हाला काय करायचंय, जागेवरती नाचायचं आहे.
तर आपण आता खूप छान असा कार्यक्रम इथे बघत आहात आपले बदलापूरच्या माध्यमातून.
जो पहिला सेकंड गेम खेळलो मी, ओके, पहिला खेळ खेळलोय, जागेवरती नाचायचा. मी एक संख्या सांगेन तेवढ्या लोकांची टीम तयार करायची, एक्स्ट्रा असतील तर आउट.
आपण काही प्रतिक्रिया सुद्धा घेतलेल्या आहेत.
आणि जेवढ्या लोकांची टीम सांगेल तेवढ्या लोकांची टीम बनवायची. एक्स्ट्रा असतील तर आउट. कमी पण नाही पाहिजे आणि जास्त पण नाही पाहिजे. हो दीदी तिकडे बाकीचे बाहेर नाही, तुम्ही नाही खेळत का नत्तीवाल्या? तुमचं नाव दिलंय का? ओके, मग बाहेर थांबा इकडे.
घेऊ का सगळ्यांना? होत आहेत ना?
ओके ताई जागेवरती नाचायचं, म्युझिक दादा. 1 2 3 स्टार्ट. ताई हात वरती, सगळ्यांच्या हात वरती. Thank you. 15 ताई, 15 जणांचा ग्रुप तयार करायचा आहे. खेचा खेची बघा त्यांची. <laughs> वा वा, क्या बात आहे. ओके ताई आले का? 15 10 15 14, एक कमी का? 15 14 13 12 12 10 9 8 7 6 5 4 3 2 1, वेळ संपली. स्टॉप. स्टॅच्यू शांत राहा, बोलत असेल तर आउट. ताई तुमचा पूर्ण ग्रुप आउट. मी स्टॅच्यू बोलल्यानंतर तुम्ही बोलत बसते. स्टॅच्यू हा, थांबा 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 थांबा. ताई तुम्ही 15 जण या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. ताई टीम नंबर 1, एक कोपऱ्याला उभे राहा, उभे राहा, उभे. एक मिनिट, इकडे या, इकडे या, इकडे या. तुम्हाला उभे करतो, इकडे या.
ए अश्विनी, आपण कुठे उभं करायचं त्यांना? 15 जण पाहिजे, 14 असतील आऊट, 16 असतील आऊट. चला या इकडे. आता या सगळ्यांना बाहेर काढा जरा प्लीज. ताई उठा ना, यांना बाहेर काढा सगळ्यांना, त्यांना उठवा. हो ताई, सगळ्यांनी उठा ना, आता आम्हाला खेळ खेळायचे तिकडे.
माझ्याकडे
उठा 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 उठा, सगळ्यांनी उठा. बाबू चला मागे. ए या सगळ्यांना एकाला मागे घ्या, लाईनीमध्ये उभे राहा, एकमेकीचा हात पकडून लाईनीमध्ये उभे राहा.
तर हा कार्यक्रम पैठणीचा खेळ सुरू आहे, ते म्हणजे बदलापूर पश्चिम विभागामध्ये शाश्वत परिसर दीपाली पार्कमध्ये हा खेळ सुरू आहे.
तुमच्या पुढे टीम उभी राहणार आहे.
तर मग तुम्ही पण इथे एकदा नक्की या, कारण खूप छान एन्जॉय करत आहे सगळे.
सरकार मागे.
हळदी कुंकवाचा खरं तर हा कार्यक्रम आहे, आयोजित केलेला आहे ते म्हणजे तेजस बंटी दादा म्हसकर दादा यांनी आयोजित केलेला आहे आणि खूप छान असा रिस्पॉन्स याला मिळतो आहे, खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. हळदी कुंकवाच्या निमित्ताने कुठेतरी महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्याचं काम इथे सुरू आहे.
चला 15 लोक उभे, टीम नंबर 1.
तर बघत राहा आपले बदलापूर समकालीसह.
ताई तुम्ही 15 लोक आहात का? ताई तुमच्या पुढे सरकवा सरकवा सरका दीदी, सरकवा नाही ना, उठवा.
धन्यवाद.